News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
ज्याप्रमाणे प्रगती होते, आळेफाटा हा विषय जुन्नर तालुक्यातील महत्वाची बाजारपेठ आहे. व्यावसायिक बाजारपेठ, व्यापारी बाजारपेठ आळेफाटा जरी असली तरीही ज्याप्रमाणे प्रगती होते, ज्याप्रमाणे विकास होतोय, त्याप्रमाणे नक्कीच इथे वादाचा विषय ठरलेला. आळेफाटा बस स्थानकात आपल्या सोबत आहेत आता जे उपोषणाला बसलेत, नक्की त्यांचं म्हणणं काय आहे?
नमस्कार पत्रकार महोदय, या ठिकाणी उपोषणाला बसण्याचं एकमेव कारण म्हणजे हे आळेफाटा बसस्थानक जे आहे ते मध्यवर्ती बसस्थानक आहे. नगर कल्याण ते पुणे नाशिक ह्या महामार्गावर असणारे हे बसस्थानक आहे आणि दररोज इथून कमीत कमी 500 प्लस गाड्या ST म्हणजे आपल्या बस गाड्या ह्या इथून ये जा करत असतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रवासी इथे उतरत असतात. बस ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, हे उतरत असतात. तर हे जे काम ज्या वेळेला MIDCच्या माध्यमातून शासनाने MIDCच्या माध्यमातून ह्या बस स्थानकाच्या कामासाठी फंड टाकला, ग्रामपंचायत वडगाव आनंदला माझी मिसेस सदस्य म्हणून काम करते, कार्यरत आहे. तर आम्हाला जेव्हा ही गोष्ट कळाली की ह्या बस स्थानकासाठी जवळपास 1 कोटी रुपयाच्या आसपासचा निधी पडलेला आहे, तर तो निधीचा वापर सुयोग्य होण्यासाठी आणि दर्जात्मक काम होण्यासाठी आणि ह्या ST स्टँडमध्ये असलेली अतिक्रमणे काढून आणि जुनी जी ST महामंडळाने दिलेली दुकाने आहेत ती तात्पुरत्या स्वरूपात इतर जागी स्थलांतरित करून संपूर्ण ST stand मोजणी करून हद्द कायम करून ST stand पूर्ण कॉन्क्रीटीकरण करण्यासाठी आम्ही पहिल्यापासून आग्रही होतो. याच्यासाठी बराचसा पाठपुरावा केला आम्ही, बरेचसे पत्रव्यवहार केले. तर मला कुठल्याही प्रकारची संबंधित नारायणगाव डेपोच्या अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची आम्हाला रिस्पॉन्स मिळाला नाही, त्यांच्याकडून प्रतिसाद मिळालेला नाही. मी कॉन्ट्रॅक्टरला काही गोष्टींची सूचना करत होतो, आम्ही ठेकेदाराला काही या गोष्टी अशा करा, त्या गोष्टी अशा करा, पण तो कुठल्याही गोष्टीला दाद देत नव्हता. आता तुम्ही जर साधं उदाहरण बघितलं तर समोर दिसलेला खांब बघा, मधोमध आलाय, तर ST येण्या जाण्याला सुद्धा किती अडथळा निर्माण होते. आता रात्री मी काल उपोषणाला बसल्यानंतर माझ्याकडे त्याचे फोटोग्राफ सुद्धा आहेत. त्या ठेकेदाराची माणसं आली आणि इथून ब्लेड फिरवत होती.
तर मी रात्री पाहिलं की तिथून स्टँड मधून जे कॉन्क्रीटकरण झाले त्याला रात्री ब्लेड फिरवते घातला किंवा ग्रामस्थांनी उद्घाटनाचा घाट घातला, यामागे नक्की काय कारण असावं?
नाही, कदाचित आमदार साहेबांना वस्तुस्थिती माहीत नसावी याच्या मागची. आणि ग्रामस्थांचं म्हणाल तर ग्रामस्थांनाही कल्पना नव्हती. ग्रामपंचायत वडगाव आनंदच्या ग्रामपंचायत बॉडीला म्हणजे माझी मिसेस तिथं सदस्य आहे. आम्हाला तरी याची कल्पना नव्हती की याचं उद्घाटन होतं.
नक्कीच तुम्ही सांगता उद्घाटन झालं, परंतु वडगाव आनंद ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये हे आळेफाटा बसस्थानक येतं, परंतु ग्रामपंचायतला माहिती नव्हतं असं तुम्ही म्हणताय.
बरोबर, नक्कीच नव्हतं माहिती आम्हाला. ते ज्या दिवशी उद्घाटन आहे त्या दिवशी कळालं की आज उद्घाटन आहे. ते आदल्या दिवशी बाकडे वगैरे लागायला लागले, त्या दिवशी आम्हाला कळालं की काहीतरी उद्घाटन ठेवलंय म्हणून. त्याच्या आधी काही माहित नव्हतं.
आता तुम्ही बसलात, नक्की तुमचा प्रश्न काय आहे? नक्की
माझं म्हणणं एवढंच आहे साहेब की आळेफाटा बस स्थानकाचं ज्या वेळेला कॉन्क्रिटीकरणाचं काम मंजूर झालं तर आमची आग्रहाची मागणी अशी होती का ST stand हे मोजणी करून, कारण आळेफाटा बस स्थानकाच्या मागे वडगाव आनंदची शिव आहे, त्या शिवेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले.
तुम्ही बोलता ठीक आहे, बरोबर मान्य आहे, परंतु जनसमाजात चर्चा आहे की आळेफाटा म्हणजे वडगाव आनंद आणि आळे या गावची शिवच चोरीला गेलेली आहे, असं नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. तर नक्की काय भानगड आहे? शिवेचा विषय म्हणजे नक्की काय?
बरं झालं तुम्ही या अनुषंगाने हा देखील शिवेचा महत्वाचा विषय विचारला. माझी वडगाव आनंद ग्रामपंचायतच्या वडगाव आनंद ग्रामसभेने मला वडगाव आनंदच्या आणि आळेच्या दोन्ही शिवांच्या या अतिक्रमणासंदर्भात मला कोऑर्डिनेटर म्हणून माझी नियुक्ती केली होती ग्रामसभेने. त्या अनुषंगाने मी हे बघा पत्रव्यवहार केला, हे सगळ्या फाईल तुमच्या समोर आहेत. मी दोन्ही ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केलाय, भूमी अभिलेखला पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मला मिळत नाहीये. आळे ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारचा मला कागद देण्यास तयार नाहीये. मी आळे ग्रामपंचायतला वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. ते मला सांगतात तुम्हाला तोंडी काय पाहिजे ते मागा, लेखी तुम्हाला काही मिळणार नाही.
तर तुम्ही बोलता बरोबर आहे, लेखी काही मिळणार नाही, तोंडी पत्र मागा, परंतु आपल्यासोबत काही अगदी 90च्या काळातले, 1990च्या पूर्वीचे आपल्याबरोबर सरपंच जे 88 ते 90च्या काळामध्ये जे वडगावांचे सरपंच राहिलेले आहेत असे चौगुले पाटील, त्यांच्यावर आपण बोलूया की नक्की शिवेचा विषय, कारण त्यांच्या काळात जर जुन्या काळात पाहिलं तर शिव कुठे होती आणि नक्की त्याचा विषय काय आणि शिव चोरीला गेली हा विषय काय?
शिव चोरीला गेली याचा अर्थ असा होतो की पूर्वी ज्या वेळेला मी सरपंच असताना शिवाजी गडगे उपसरपंच होते, त्यांनी ही जागा त्यांनी दिलेली आहे, त्यांच्या वडलोपारची जागा आहे. आणि शिवेचा रस्ता खाली आपल्या चाळकवाडीपर्यंत व्हावा अशी आमची सगळ्यांची त्यावेळेला इच्छा होती.
जे शिव आहे ती शिव आहे की शिव गायब आहे?
शिव गायब झालेली आहे, चौकडून अतिक्रमण लोकांनी केलेलं आहे, त्यामुळे शिव राहिलीच नाही. मुक्ताबाईचं मंदिर कुठं, स्टँड कुठं, तिच्या पाठीमागची जागा कुठं? त्या काळात शिवेच्या दृष्टिकोनातून आम्ही 10 फूट इकडून 10 फूट तिकडून पाठपुरावा भरपूर केलेला होता, परंतु त्यावेळेला सुद्धा पत्रव्यवहार झालेला असेल, ग्रामपंचायतीमध्ये त्याचा पत्रव्यवहाराची नक्कल सुद्धा असू शकेल असं मला वाटतं.
2018ला सुद्धा पत्र दिलेले आहे तहसीलला.
नक्कीच तुम्ही सांगितलं की त्यावेळेची नोंद असणार आहे, परंतु जी शिव पाहिजे ती शिव आता सद्यस्थितीला नाहीये. आता तुम्ही ज्या उपोषणाला बसले, आग्रही मागणी तुमची काय आहे?
माझी आग्रही मागणी पहिल्यापासूनची एकच आहे सर, की हे जे कॉन्क्रिटीकरण झाले, हे कॉन्क्रिटीकरण होत असताना हे जे जुने गाळे जे झालेले आहेत यांची मुदत 2032 पर्यंतची आहे. अजून 10 वर्षाचा कार्यकाळ जायचा आहे. जे पत्रे आम्ही लहानपणापासून बघत आलोय ते तसेच आहेत. माझी आग्रही मागणी एवढी आहे का त्यांनी ते तात्पुरत्या स्वरूपात बाजूला करावेत आणि त्याच्या आळेफाटा ST stand मोजणी करून हद्दी कायम करून पूर्ण संपूर्ण ST stand अतिक्रमण काढून कॉन्क्रिटीकरण करून घ्यावं.